वटपौर्णिमा ते आषाढ पौर्णिमा कुठला महिना आजपासून आपल्यासाठी? गुरुचरण महिना. समजलं? गुरुचरण मास, राईट? आपल्या मनाला स्वच्छ करण्यासाठी, ओके, समजलं? ते गुरुचे चरण आपल्याला प्राप्त व्हावेत म्हणून, ते कनेक्शन त्याने जोडावीत म्हणून मनापासून. आणि खरंच सांगतो, कशासाठी नाही, तो आपल्याला अतीव प्रेम करतो म्हणून. खरंच सांगतो, अतीव प्रेम सद्गुरु तत्वाचं. एवढं प्रेम जगात सगळ्या मा-, तुमच्या प्रेम करणारी सगळी माणसं, तुमच्यावर थोडं थोडंसं प्रेम करणार, करणाऱ्या माणसापासून ते मॅक्झिमम करणारी माणसं आणि पशु सुद्धा घेतले, म्हणजे पाळलेले प्राणी, त्यांचंही प्रेम घेतलं, ते सगळ्यांचं प्रेम एकत्र केलं, ते एकत्र केलेल्या प्रेमाला एक हजारने गुणलं, एक लाखने गुणलं, एक कोटीने गुणलं, शंभर कोटीने गुणलं, एक लाख कोटीने गुणलं, तरी देखील तुम्हाला सांगतो की सद्गुरूंचं तुमच्यावर एका जन्मात एका मिनिटामध्ये असणारं प्रेम सुद्धा त्याच्यापेक्षा भारी आहे आयुष्यामध्ये. म्हणून मनापासून सांगतो राजानो, सद्गुरू तत्वाला मानाच माना. आयुष्यामध्ये त्याशिवाय मनुष्याला मार्ग नाही. हा महिना आहे, बरोबर, गुरुचरण महिना, त्याच्यामध्ये गुरुचरण मास, हनुमान चालीसा म्हणा, तो तुमचं कनेक्शन सद्गुरूंशी अधिक घट्ट करेल. सद्गुरू त्याचं कनेक्शन जोडून देतील, तो सद्गुरूंचं कनेक्शन जोडून देईल, हे लक्षात ठेवा.